लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं देशात दोन आघाड्या तयार झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गाडी विकासाकडे नेणारी गाडी आहे आणि मोदी हे गाडीचे सक्षम इंजिन आहेत. राहुल गांधी यांच्या गाडीला सगळीच इंजिन, डबा मात्र एकही नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते चंद्रपूरमध्ये भिशी इथं प्रचारसभेमध्ये बोलत होते.
ठिकाणी फक्त इंजिन आहे, डब्बे नाहीच आहे. कारण राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, त्या ठिकाणी आमचे स्टॅलिन म्हणतात मी इंजिन आहे. प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे. आता इंजिनमध्ये किती लोकांना बसायची जागा असते? फक्त ड्रायव्हरला बसायची जागा असते. इंजिनमध्ये कोणाला बसण्याची जागा नसते. समाजातला कोणी इंजिनमध्ये बसू शकत नाही, फक्त ड्रायव्हर बसू शकतो. आणि यांचे इंजिनही कशी आहे, एक इंजिन पूर्वेला जाते तर दुसरं पश्चिमेला जाते, एक इंजिन दक्षिणेला ओढते तर दुसरं उत्तरेला ओढते. यांची गाडी पुढे जातच नाही, न हलणारी न.
मोदीजींची गाडी प्रत्येकाला विकासाकडे नेणारी गाडी आहे आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला त्यात बसण्यासाठी जागा उपलब्ध आहे. राहुल गांधी यांच्या गाडीत उलट स्थिती आहे. इंडी आघाडीत सहभागी झालेला प्रत्येक पक्ष स्वतःला त्या गाडीचं इंजिन समजतो आणि प्रत्येकजण आपापल्या दिशेनं ती गाडी खेचत आहे, म्हणूनच ती दिशाहीन आहे असं फडणवीस म्हणाले. ही देशाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी विचारपूर्वक मतदान करा आणि विकासाच्या गाडीत बसण्यासाठी भाजपला मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं. आपल्या भाषणात फडणवीस यांनी मोदींनी देशात राबवलेल्या विकास कामांची यादीच सादर केली. मोदींच्या कार्यकाळात 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या बाहेर आले, 20 कोटी लोकांना पक्के घर मिळाले, 11 कोटी घरात शौचालय आली, 10 कोटी लोकांना गॅस मिळाला आणि 50 कोटी लोकांना पिण्याचं पाणी मिळालं, 55 कोटी लोकांना उपचारांची सुविधा मिळाल्याची माहिती त्यांनी दिली.